समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाच्या वतीने रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी विद्याभवन, मुख्याध्यापक संघ, कोल्हापूर या ठिकाणी जिल्ह्यातील शहाण्णव पेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्या मराठी विषयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक जयसिंगराव सावंत उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत होत्या. प्रमुख उपस्थिती म्हणून सारिका कासोटे, गट शिक्षणाधिकारी कागल, गजानन भारमल, तारा ग्रीन एनर्जी कागल, कोजिमचे मार्गदर्शक बी एस कांबळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व परिचय राहुल टिपुगडे यांनी करून दिला. कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी प्रास्ताविक केले. अध्यापक संघाच्या स्थापनेमागील उद्देश, संघाने राबविलेले विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रम, शैक्षणिक सहली, विद्यार्थ्यांसाठी राबविलेले उपक्रम यांची माहिती करून दिली. याप्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक व मुख्याध्यापक तसेच नूतन मुख्याध्यापक पदी नियुक्ती झालेल्या शिक्षकांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे प्राध्यापक जयसिंगराव सावंत म्हणाले, भाषा ही केवळ संवादाचं साधन नसून ती आपल्या संस्कृतीची आणि अस्मितेची ओळख आहे. मराठी भाषेचा अभिमान बाळगून तुम्ही कोणतेही क्षेत्र गाठा. तसेच विद्यार्थ्यांनी केवळ गुण मिळवले नाहीत तर त्यांच्या पालकांच्या कष्टांचे चीज केले आहे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे योग्य मूल्य या सत्कारामुळे त्यांना मिळाले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुवर्णा सावंत म्हणाल्या, एक शिक्षक ख्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणतो. मराठी विषय शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जगतो, रममाण होतो. मराठी विषय शिक्षकांचे कार्य कधीही काळाच्या पडद्याआड जात नाही. सत्कार समारंभात गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुस्तक देऊन गौरवण्यात आले. तसेच त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या गौरवाने उपस्थित पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना विशेष आनंद झाला. कार्यक्रमाचे आभार शशिकांत बैलकर यांनी मानले. सूत्रसंचलन संजना तोडकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यापक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यवाह, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी तसेच महिला आघाडीच्या सर्व सदस्या यांनी विशेष परिश्रम घेतले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.